आपण पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
मी अनिल पांडुरंग येसोंडे sarkarmarathi news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. जात सर्वेक्षण नमुन्यात जातीच्या कॉलममध्ये बौद्ध लिहा. डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकरांचे बौद्ध जनतेला आवाहन. महाराष्ट्र शासनाच्या मागासवर्ग आयोगाकडून मराठा समाजाचे सर्वेक्षण करण्याचे काम दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरू झाले असून त्यामध्ये महानगरपालिकाचे कर्मचारी व शिक्षक कर्मचारी सर्वेक्षण करण्यासाठी प्रत्येकाच्या घरी भेट देत आहेत. सदर सर्वेक्षणाच्या नमुन्यामध्ये फॉर्म बौद्ध व्यक्तीने जात या कॉलममध्ये ए टूमधील इतर व या कॉलम ए टू वनमध्ये बौद्ध बुद्धिस्ट लिहावे. तसेच धर्म या कॉलम ए फिफ्टीन वनमध्ये बौद्ध लिहावे. याबाबत the Buddhist society of इंडियाच्या पदाधिकाऱ्यांनी व समाजातील सुशिक्षित जनतेने व कर्मचा कार्यकर्त्यांनी बौद्ध जनतेला माहिती करून द्यावी, त्यांना मार्गदर्शन करावे असे आवाहन भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी प प्रसिद्ध केलेल्या पत्रकाद्वारे आवाहन केले आहे.